तुम्ही पाहत आहात मिड डे मराठी न्यूज चॅनल चला सत्य बघूला महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा वरती टीका केलेली आहे उद्धव ठाकरेंना यांना आम्ही उद्ध्वस्त करू आणि कोकणामधून शिवसेना संपलेली आहे त्यासोबतच आता उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णतः निस्तनाभूत करू अशा पद्धतीचा इशारा त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला आहे काय आपलं मत हे रामदासा रामदास कदम अरे भले भले शिवसेनेला संपवणारे स्वप्न बघून गुल झाले तू कि की झाड की पत्ती है अरे रामदासा तुझं स्वतःच पहिलं बघ अरे तू त्या पोरग तुझं घर राज्यमंत्री तू डांगडिंग करायला जाऊ नको अरे उद्धव ठाकरेंच शिवसेनेचं झाड लय मोठं आहे अरे तू उद्ध्वस्त करायचं सोड साधी तू उद्धव ठाकरे साहेबांच्या झाडाची मुळी देखील उपटू शकत नाही मुळी देखील उपटू शकत नाही उपटू शकत नाही उपटू शकत ना रामदास रामदास एवढी तुझी जर जिबीला वळवळ करत असेल तर जीब तुझी आवाक्यात ठेव तू एवढी मस्ती भर नाही तुला वाटत असेल पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे अरे तू तुझं पोरग तुझी खंदा खंदानी जर आली रामदास कदमार तर उद्धव ठाकरेच तुम्ही काट वाकड्या करू शकत नाही राहिला प्रश्न उद्धव साहेब संपवायचा उद्धव साहेबाला संपणार रे अवलाद अजून या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आली नाही आणि इथं पुढे देखील जन्मला नाही अरे तुमच्यासारख्या सारख्या पाला काय घेऊन बसलाय तुम्हाला शिवसैनिक जाता जाता थडकून तुम्हाला चुरगळा करून टाकतील शिंदे खर तर नेते गेले ठीक आहे परंतु उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसैनिक दसाचा तसा त्याच ठिकाणी आहे काही आम्हाला फरक पडणार नाही तुम्हाला घोडा आणि मैदान कळेल फक्त या लोकांनी एकदा मशीन बाजूला सारून एकदा बॉलेट पेपर मतदान घेऊन बघा मग यांचं डिपॉझिट देखील शिल्लक राहणार नाही मग शिवसेना कुठं आहे आणि कुणाच्या आहे तुम्हाला समजेल लोकसभा आणि विधानसभेला जे चित्र आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या बहुत त्या ठिकाणी गटाने भाजपाने ईव्हीएम सेटिंग केलेल्या होत्या म्हणून ती निवडून आलेल्या आहेत त्यांच्यात जर दम असेल ना त्यांना जर स्वतःवर विश्वास असेल ना तर तुम्ही ईव्हीएम मशीन बाजूला सारा आणि मतदान घेऊन दावा या भाजपचं शिंदे आणि मिंदे गटाचं डिपॉजिट देखील शिल्लक राहणार नाही कधी हेच कदम मातोश्रीच्या नावानं रडतानाच चित्र आपण पाहिलं खर तर रामदास कदम सांगायचं आहे रामदास कदम अरे दरवाजात बांधलेलं देखील इमानदारी मातोश्रीच्या जीवावर खाऊन खाऊन तुझा दात किडलं पण तू इमानदार बेमान झाला तुझ्यासारखी गद्दारी माणसं या महाराष्ट्राच्या माती जन्मालाच कशी आली ही खर तर आता विचार पडलाय शिवसेना वेगळी होण्याच्या अगोदर त्यांचा तो आ, सीन आपण बघितलेला आहे की कशा पद्धती रामदास कदम खरच म्हणजे वेग वेगळ्या भाषेत सांगाव गा धड मर्द पण नाही धड ना, ना मर्द पण अशातली ती क्वालिटी आहे रामदास कदम तुम्ही निस्त्या टाळ्या वाजून झेंडूबाब लावून पुसायचं काम करा मर्द जे असतो ना मर्द अशा पद्धतीने बोलत नाही मर्द खाल्लेल्या अनाला जागत असतो मर्द बेमान होत नाही कारण बेमान जी होते ती ती ना मर्दाची अवलाद होत असते मर्द कधीच असा धोका देत नाही मर्द कधी गद्दारी करत नाही